नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कापूस लागवड आता सुरू होणार आहे. काही ठिकाणी अजूनही पाऊस नाही आहे, त्यामुळं त्या ठिकाणी कापूस लागवड ही लांबणीवर जाणार आहे. परंतु हा व्हिडिओ तुम्हाला अतिशय महत्त्वाचा आहे. जरी तुमची लागवड झाली असेल किंवा तुम्हाला लागवड करायची असेल किंवा तुमची लागवड बाकी असेल, तिन्ही शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण असणार आहे. त्यामुळं या व्हिडिओकडं थोडा वेळ व्यवस्थित लक्ष द्या आणि ही माहिती समजून घ्या. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, कापूस पिकामध्ये अशी काय काळजी आपल्याला घ्यायची किंवा अशी काय सावधानता आपल्याला बाळगायची की जेणेकरून आपला तोटा तिथं होणार नाही आणि आपलं पीक हे व्यवस्थित असेल. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं की शेतकरी जे कापूस बियाणं लागवड करतात तर यामध्ये बराच वेळा असं होतं की पेऱ्याचं अंतर जे आहे हे लांबतं. म्हणजे एका फांदीला जिथं 10, 11, 12 बोंड पाहिजे तिथं फक्त 4-5च बोंड पाहायला मिळतात आणि फांदी जी आहे अगदी 3-4 फुटापर्यंत जाते. मग हे का होतं? किंवा आपण खत देतो, पाणी देतो तरीसुद्धा उत्पादन निघत नाही, हे का होतं? किंवा पातेगळ समस्या हे का होते, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणजे इथं जी तुम्हाला माहिती मी आता देणार आहे ही तुमच्यासाठी उत्पादन घेताना अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळं नियोजन जे आहे व्यवस्थित ऐका आणि त्या पद्धतीनं आपल्या पिकाची काळजी घ्या. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा आहे, कोणत्या जमिनीमध्ये कोणतं बियाणं लागवड करायचं आहे. मित्रांनो, तुमची जर हलकी जमीन असेल तर निश्चित तुम्ही अर्ली वाणच निवडा. याचं कारण असं की निसर्ग आता एका विरुद्ध दिशेने सध्या चालतोय. म्हणजे अजून मान्सून तर सुरू पण झालेला नाही आहे आणि अशात आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला पाहायला मिळतोय, काही ठिकाणी नदीला पूर आलेत, अशी परिस्थिती आहे. मग अशा परिस्थितीमध्ये पुढे येणारा जो कालावधी असेल हा खूप भयानक असेल. त्यामुळं कोरडवाहू किंवा जिरायती बियाणे लागवड करताना अर्ली व्हरायटीची लागवड करा, जेणेकरून तुम्हाला जास्त दिवस जाणार नाही आणि जमिनीमध्ये जर ओलावा टिकून राहिला तर या वाणाचे हार्वेस्टिंग म्हणजे पूर्ण काढणी निघून तुमचं पीक मोकळं होईल. दुसरा, भारी जमिनीमध्ये तुम्ही कोणताही वाण लावू शकता, परंतु लक्षात ठेवा, पातेगळ होण्याची जी समस्या आहे ही कधी जाणवणार आहे? जर जुलै एंडिंग आणि ऑगस्ट सुरुवातीचा जो महिना असतो या महिन्यामध्ये जर पाऊस पडला नाही तर अशा परिस्थितीमध्ये हीट तयार व्हायला लागते. कारण उष्ण वातावरण असतं, त्यासोबत दमटही वातावरण तयार होतं, परंतु पाऊस पडत नाही आणि मग या परिस्थितीमध्ये आपल्याला पांढरी माशी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे यांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झालेला पाहायला मिळतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कापूस पिकाला पाणी देणं गरजेचं आहे. त्यामुळं तुमच्याकडं जर पाणी असेल तर नक्कीच पाणी देण्याचा त्या पद्धतीने प्रयत्न करा. साधारणतः 30 दिवस ते 45 दिवसाच्या दरम्यान पहिलं पाणी आपल्याला देणं गरजेचं आहे, जर पाऊस नसेल तर. जर हे पाणी तुम्ही दिलं नाही तर साधारणतः 45 दिवसाच्या आसपासची जी काही पाते लागलेली आहेत किंवा 45 ते अगदी 60 दिवसापर्यंत जी पाते लागलेली आहेत ते पातेपैकी जर पिकावर स्ट्रोक पडला तर त्यामध्ये जवळजवळ 30% पातेगळ झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते. इथं हाही आपला एक तोटा आहे. त्यानंतर येणारी जी समस्या आहे तर खत व्यवस्थापन. आता खत व्यवस्थापन करताना भरपूर महाशय असे पाहिलेत की जे तुम्हाला पहिल्या डोसला युरिया, दुसऱ्या डोसला युरिया हे सांगण्यासाठी काही कमी पाहत नाही आहेत. खूप फेमस झालेले आहेत.
किंवा खूप म्हणजे फेमस आहेत असे लोकांचे सुद्धा काही व्हिडिओ मी पाहिलेत की युरिया सांगतायत. मित्रांनो, कापूस असं पीक आहे ज्याला युरिया वापरण्याची गरज नाही आहे. मग युरिया वापरायचा कशासाठी? कारण कापूस पीक असं आहे की ज्याला नत्राची नत्र जे आहे खूप कमी प्रमाणात लागतं, त्याला नत्राची कमतरता पडत नाही, त्यामुळं त्या पिकाला नत्र द्यावंच असं नाही आहे. जर तुमच्या जमिनीमध्ये नत्राची कमतरता असेल तर साधारणतः 25 किलो युरिया तुम्ही खत व्यवस्थापनामध्ये वापरू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला युरिया वापरण्याची गरज नाही आणि खास करून सुरुवातीला तर अजिबात नाही. कारण जर युरिया तुम्ही वापरला तर सुरुवातीच्या कालावधीमध्ये जर युरिया वापरला तर काय होणार आहे, तर जे काही फांद्या लागणार आहेत या फांद्या लागण्याचं प्रमाण हे कमी होणार आहे, म्हणजे अंतर वाढणार आहे. दोन फांद्यामध्ये जसं मी तुम्हाला दाखवलं की माझा जो प्लॉट होता या प्लॉटमध्ये दोन फांद्यामधील अंतर फार तर 1 बोट, 2 बोट किंवा 3 बोट, म्हणजे साधारणतः 3 इंचाचं सुद्धा दोन पेऱ्यामधलं अंतर नव्हतं किंवा दोन फांद्यांमधलं अंतर नव्हतं. आता दोन फांद्यामध्ये जरी कमी अंतर असलं आणि पेऱ्यामधले जर अंतर कमी असलं तर या परिस्थितीमध्ये तुम्हाला बोंडाची संख्या जास्त पाहायला मिळते. आणि जर पेऱ्याचं अंतर आणि फांदीचं अंतर जर जमलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला फांद्याची संख्याही कमी लागते आणि बोंडाची संख्याही कमी लागते. आणि हे कधी होतं तर नत्र जास्त दिल्यावर. त्यामुळं शक्यतो युरिया द्यायचा नाही. कोणी किती जरी सांगितलं की युरिया द्या युरिया द्या तरी युरिया द्यायचा नाही, कारण बरेच व्हिडिओ यूट्यूबवर आहेत ज्यांनी युरिया दिला आहे त्या शेतकऱ्यांच्या कपाशीला 50-50 सुद्धा बोंड नाही आहेत. तुम्हाला जर बोंड जास्त घ्यायचे असेल तर अशा खत व्यवस्थापनापासून लांब राहा, कारण कापूस पिकाला नत्राची गरज नसते. वातावरणात एवढं नत्र आहे की ते ॲटोमॅटिकली त्याच्यामधून नत्र पिकाला उपलब्ध होतं. खत व्यवस्थापन करताना पहिलं खत व्यवस्थापन जे आहे हे शक्यतो 30 दिवसाच्या दरम्यानच घ्यावं. सुरुवातीला खत व्यवस्थापन देणं काहीही फायद्याचं नाही, कारण जे आपण खत व्यवस्थापन करतो त्याच्यामध्ये नत्र जो आहे हा साधारणतः 3 ते 7 दिवसाच्या दरम्यान लागू होतो आणि 3 ते 7 दिवसाच्या दरम्यान जर तुम्ही युरिया दिला तर त्याला काय लागू होणार आहे आणि तो कुठं जाणार आहे. स्फुरद जो आहे साधारणतः 20-22 दिवसापर्यंत लागू होणार आहे. मग ते कोणत्या पिकाला कोणत्या स्टेजमध्ये उपलब्ध होणार आहे, काही होणार नाही. उलट जमिनीमध्ये जे काही न्यूट्रिशन आहे हेच त्या पिकाला लागू होणार आहे. त्याच्यामुळं खत व्यवस्थापन करताना साधारणतः कमीत कमी 25 दिवसाच्या पुढं हे खत व्यवस्थापन घ्या, जेणेकरून त्या पिकाला ते लागू होईल, खर्च कमी लागेल. पहिल्याच म्हणजे पहिल्या साधारणतः पहिल्या आठवड्यामध्ये किंवा पहिल्या पंधरवड्यामध्ये खत देणं, त्याच्यानंतर परत 1.5 महिन्यानंतर खत देणं आणि परत 3 महिन्याच्या आसपास खत देणं, हा एक शेड्यूल जो आहे हा अनफॉर्मॅटेबल आहे किंवा तो एक चुकीच्या पद्धतीने जातो. त्यामुळं कापूस पिकामध्ये खत व्यवस्थापन करताना पिकाचा कालावधी, पिकाची जमीन हे अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत जे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. हे ठराविक काही मुद्दे आहेत जे आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण साधारणतः 60 ते 65 दिवसाच्या दरम्यान वाढ कमी व्हावी किंवा वाढ थांबावी याच्यासाठी आपण चमत्कार फवारणी करतो किंवा लिहोसिन फवारणी करतो. ठीक आहे, नक्की करा. पण ज्यावेळेस कापूस पीक हे स्टेबल होणार आहे, म्हणजे साधारणतः 90 दिवसाच्या आसपास जाणार आहे, तर अशा दिवसामध्ये आपल्याला शेंडे खुडणी जर केली तर त्याचा अतिरिक्त फायदा जास्त होणार आहे. कारण ज्यावेळी पूर्ण वरची वाढ थांबते त्यावेळेस आपल्याला बाजूची वाढ झालेली पाहायला मिळते. त्यामुळं तुम्ही लिहोसिनचा फवारणी जरी करत असाल तरी 90 दिवसाच्या आसपास, 90 ते 95 दिवसाच्या दरम्यान आपल्याला शेंडे फोडायचे आहेत.
म्हणजे फांदीचे पण आणि गळफांदीचे पण, फळफांदी आणि गळफांदी दोन्हींचे जर शेंडे छाटले तर तिथं आपल्याला बोंडाची संख्या अधिकाधिक पाहायला मिळते, तोही आपल्याला एक फायदा त्याच्यामध्ये होतो. तर मित्रांनो, हे काही जी चुका आहेत किंवा जे काही काळजी आहे जी आपल्याला घ्यायची आहे ही नक्की घ्या आणि जी माहिती तुम्हाला सांगितली आहे ती पुरेपूर आपल्या क्षेत्रामध्ये वापर करा, जेणेकरून जास्तीत जास्त उत्पादन तिथं घेता येईल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.